यांचा बुलंद आवाज महा चोवीस तास नमस्कार महा चोवीस तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बातमी ते नांदेडच्या हातगाव मधून तालुका हातगाव येथील अनाथ प्रियंका सरकुंडेच्या कन्यादानासाठी साईप्रसाद परिवाराची सामाजिक बांधिलकी जांभळा तालुका हातगाव येथील स्वर्गीय गंगाधर सरकुंडे यांना दोन मुली प्रियंका पृथ्वी एक मुलगा परवीन आहे प्रवीण एक महिन्याचा असताना बारा वर्षापूर्वी एका मागोमाग एक आई क्षेत्र गेल्या इतरांच्या मुलांच्या कुठलीही अपेक्षा न बाळगता सांभाळ करणं या काळात दुर्लभ असताना तीर्थक्षेत्र केदारनाथ येथील जवळच असलेल्या तरोडा विठ्ठलवाडी येथील मावशी ज्योती प्रियंका झळके यांनी तिन्ही लेकराचा निस्वार्थ भावनेने अतिशय प्रतिकूल परिस्थिती सांभाळ करीत समाजाला माणूसकी शिल्लक असल्याचे दाखवून दिले प्रियंकाचा विवाह गावातील मुलांशी जुळवला मावशीची परिस्थिती बिकट असल्याने विवाहासाठी लागणारी साहित्य खरेदी कसे करायचे हा मोठा मावशी समोर प्रश्न होता साईप्रसाद परिवाराने नेहमीप्रमाणे याही वेळी विवाहाच्या अगोदर मणीमंगलसूत्र सफारी शालू इतर साहित्यासह आलमारी गादी पलंग देवपाठ संसार उपयोगी सर्व भांडी व साहित्य नेहमीप्रमाणे यावेळी कुठलाही चेहरा समोर न आणता सर्व साहित्य घडमते सामाजिक बांधित की दिसून आलं आहे साईप्रसाद परिवाराने मागील बारा वर्षापासून निस्वार्थ कार्याची हदगाव तालुक्यातील कन्यादान साहित्याची ही एकशे दोन वी मदत ठरली साहित्य बघून प्रियंका सह मावशी व उपस्थित गावातील नातेवाईकांनी का या कार्याचे कौतुक केले त्यावेळी सामाजिक कार्यातील मंडळी सह गावातील प्रतिष्ठित नागरिक साईप्रसाद स्वयंसेवक नातेवाईक उपस्थित होते तिथला आढावा घेतला आमच्या प्रतिनिधीने पाहूया माझं नाव सरकुंडी प्रियंका गंगाधर तर लहान लहानपणी लहान असताना पप्पा वारले तर आठ नंतर आठ वर्षानंतर मम्मी वारली तर यानंतर परतपाळ करणारे मावशी आणि मावस बहीण तर यांच्या इथे राहून आम्ही शिक, मी शिक आम्ही शिकलो सगळेजण इथेच राहतो माई बहीण बहीण किंवा भाऊ तर त्यांनीच सांभाळ केला आणि शिक्षणाला काय अडचणी येऊ दिली नाही नंतर आता लग्नाच्या वे, या वेळेस तर त्यांनी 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 पण आडी अडचणी दिल्या आणि बी आणि हे सगळं साहित्य वगैरे साई प्रसाद यांच्याकडून मिळालं मे, तर मी यांचे खूप आभार आभार मानते मुलीचे स्वप्न असतात कि भांडे मिळावं तेच तेच शक्य नसते परिस्थितीमुळे तर साई प्रसाद यांनी भांडे दिले तर आज मला खूप आनंद वाटत आहे परिवार हा खूप मोठा परिवार आहे आणि या साई प्रसादचं काम एवढं उदंड आहे की जे अनाथ असेल अनाथ असतील किंवा सामूहिक विवाह मेळावा असेल किंवा दवाखाना असेल किंवा जे गरजू व्यक्ती असतील त्यांना मदत करणं मदत करण्यामध्ये साईप्रसाद हे नेहमीच अग्रेसर राहिलेलं आहे आणि त्यांनी असं कुठलेही व्यक्ती पाहत नाहीत किंवा या खरं जर व्यक्ती गरजू असेल तर त्याला बिनधास्पणे बर, त्या साई प्रसाद मदत करत असते त्याचबरोबर नांदेड येथील जे सरकारी दवाखाना आहे त्या दवाखान्यामध्ये सकाळ संध्याकाळ साईप्रसाद मार्फत अन्नदान केले जाते आपल्या हातगाव तालुक्यामध्ये आतापर्यंत त्यांनी एकशे एक मदत दिली आणि प्रियंका सरकुंडेला ही जी देणारी मदत देणारी मदत आहे ती एकशे दोनावी आहे तरी साई प्रसाद कडून असेच उदंड आणि समाजाच्या हितोपयोग हितोपयोगी कार्य होत राहावे अशी मी चरणी प्रार्थना करतो प्रियंका सरकुंडे हिच्या विवाह सोहळ्यानिमित्त आज साई प्रसाद फॅमिलीने साई प्रसाद परिवाराने जे संसार संसार उपयोगी जे साहित्य दिलेले आहे त्यामध्ये कपाट फ्रीज पलंग जे काही लागणारे साहित्य आहेत आणि तिला आई वडील नसतानाही हे एवढं मोठं साहित्य वगैरे त्यांनी दिलेले आहे साई प्रसाद परिवाराचे प्रियंकाच्या वतीनं आम्ही गावकऱ्याच्या वतीनं मनापासून त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो धन्यवाद मानतो आणि प्रियंका सरकुंडे अशा हुशार आणि जिद्दी चिकाटीचे असे काही विद्यार्थी असत विद्यार्थिनी असतात आई वडील नसताना सुद्धा तिनं येता दहावीमध्ये शहात्तर टक्के घेतले व बारावी मध्ये अठ्यात्तर टक्के घेतले जनरल सायन्स असताना बऱ्याच जणांचं जनरल सायन्स असल्याच्या नंतर खूप पर्सेंटेज कमी येतात पण तिने तिचे आई वडील जरी नसले तिचे मावशी तिचे काका तिची मावस बहीण यांच्या मदतीने तिने आणि त्यांच्या सहकार्याने खूप मोठं यश संपादन केलेलं आहे आणि जे साई प्रसाद परिवार प्रसाद टीम पूर्ण साई प्रसाद परिवार यांचे आम्ही वतीनं उपसरपंच डॉक्टर साई प्रसाद परिवार एक खूप मोठा ईश्वरच आहे आणि प्रियंकाच्या मावशीकडे मावस बहिणीकडे प्रियंका राहत होती तरी प्रियंकाला ह्या साहित्याची खूप गरज होती लहानपणामध्ये आई वडील सोडून गेले त्यावेळेस तिनं कोणाकडे मागावं प्रत्येक मुलीची इच्छा असते की साहित्य माझ्या लग्नामध्ये प्रत्येक साहित्य असायला पाहिजे आणि खरंच साई प्रसाद हे आज तिच्या पाठीमागं खूप मोठा आधार देऊन उभे राहिलेला आहे आणि साई प्रसाद परिवारातर्फे आपल्याला रुग्णालय नांदेड इथे विष्णुपूर इथे दोन टाइम आपल्याला जेवण स्वच्छ पाणी मिळतो ह्या साईप्रसाद परिवारच देत असतो आणि साई प्रसाद परिवारातल्या परिवारा लोक म्हणजे जे दानशूर दाते आहेत त्यांच्या खूप मनापासून धन्यवाद आहेत की त्यांच्या कार्यातून आज आम्हाला कुठेतरी ह्या लोकांची मदत करता येते आणि अशा गोरगरीब मुलींना आई सोडून गेल्यावर खूप मोठा धक्का बसत असतो तरी आज प्रियंकाला खूप आनंद वाटतो की प्रत्येक इच्छा तिची पूर्ण झाली आणि कुठलाही चेहरा नाही कोणी अध्यक्ष सचिव पण दिसत नाही आज एवढी मोठी मदत दिली पण आज तिच्या पाठीमाग कुठलाही चेहरा नसून आज साई प्रसाद परिवार आज ह्या अनाथ मुलीसाठी आज पाठीमाग उभं राहिलेला आहे त्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद व त्याला मी सलाम करते गावकऱ्याच्या वतीने व आमच्या सामाजिक कार्याच्या वतीने व हातगाव तालुक्याच्या वतीने मी त्यांच्या मनापासून धन्यवाद करते व आभार व्यक्त करते